अरे आता आलाय ना, इथं राहायची सोय मी करून देतो, पगार पण मोकार आहे. माझ्या शेजारची कंपनी जागा मोकळीची एम I D C मध्ये, तिथं लावून देतो तुला मी. राहायची सोय आपल्या काही इथं रूम मध्ये.
मग काही टेन्शन नाही. चालेल ना.
मोकार पैसा कमवशील, जाताना बंडलच घेऊन जाशील.
हा हा का?
आता काय ऐका ना, खर्च पाणी कर ना मस्त.
चालेल ना भाऊ, काय अजून किती लांब आहे?
हे काय इथं आलं ना. अरे दत्ता भाई, दत्ता हो.
आकाश, अरे इकडे कुठे आणले?
अरे ते थोडं फ्लॅटचं काम चालू आहे, त्यामुळे तर आपल्याला थोडे दिवस इथंच राहायचं हो.
हा इथं
ठेव बॅग बॅग ठेवी ना मस्त पैकी, तुला चहा बी बनवतो मी. ठेव बॅग तिथं कोपऱ्याला. चहा बनवायची, कॉफी बनवायची तुला?
चहा करू, चहा.
अरे ऐक ना, आपला गॅस संपलाय, आपल्याला बाहेर जावं लागेल.
बोल ना. अरे अरे
आणि गॅस बीस भरून आणू आपण, पहिल्यांदा बाहेर जाऊन येऊ आपण, मग फिरून येऊ. चल सिटी दाखवतो तुला, हॉटेल बिटेल दाखवून आणतो तुला. चल बाहेर जाऊन येऊ.
निघा
हा.
निघा निघा निघा.
अरे आलो, कडे बिडे लावू नको, नाईट गेलेली तू. जाऊ घरी मग जेऊ बिऊ.
बरं, चांगली का रे ती?
ये बस. आपले ना इथं बाहेर पाणी येतं, तिथं प्यायचं पाणी आहे, इथं आंघोळीला पाणी भरलेलं आहे.
हम्म. चालेल
आंघोळ बिंघोळ कर, फ्रेश बिश हो. जेवायला बघू मस्त काही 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 नाही.
चल.
कुठे देव कुठे गेलाय पण नेमका?
तुझे ना तिथं कंपनीत आहे ना इंटरव्ह्यूला उद्या जा, ते सेटिंग लावलेली मी, माझं नाव सांग, तुला डायरेक्ट कंपनीत घेते.
हम्म. चालेल.
तिथं गेला कोणाचं ऐकायचं नाही, आपलं काम ते घर, घर ते काम, बास निवांत राहायचं. कोणाची एक नाही दोन नाही, काय अडचण आली तर आहेच ना मी, माझा नंबर आहे तुझ्या, एक फोन लावलो मी आज, काय अडचण आली तर फक्त फोन करायचा.
बरोबर. चालते.
उद्या लगेच तुला काम घेते, उद्यापासून तुझं काम सुरू. आता काय आहे, गावामध्ये राहिला नाही पैसा, इथं कसे माहिती का मोकार पैसा कमवून आपण आपली इथं स्वतःची फ्लॅट घेऊ शकतो.
हम्म.
गावाकडं पैसा संपलाय, इकडं काय सा- शे- शहर चांगलं आहे, शहरामध्ये पैसा कमवता येतोय, एम I D C मोठी, पैसाच पैसा होतोय.
बरोबर. हम्म. आहे. चालेल, घरी फोन करा बहीण, बराच वेळ झाला आलो.
लाव फोन लाव. हा फोन लावून बोलणं कर, येतो मी मग परत तो.
हा. ए यार, मोबाईल मोबाईल कुठे गेला? आकाश, आकाश, अरे मोबाईल होता रे, नाही बॅगेमध्ये पहिले कप्प्यात.
हा बोल ना भाऊ. मोबाईल होता?
हा.
मोबाईल घरी कशाला ठेवायचं तू? माझ्या मोबाईलवरून फोन लावतो.
तुझा मोबाईल दे बरं.
हा एक मिनिट.
इथंच होता रे, पहिल्या कप्प्यात होता.
अरे पण मोबाईल इथं पाहिलं का? पण जाणार कुठे इथं आसन कुठेतरी बघ.
सगळं पाहिलं रे मी तरी कुठंच नाही रे.
अरे आसन इथंच रे. ते त्याला विचारतो मी, गोट्यान त्या बाहेर गेलेले, ते आला त्याला विचारतो मी.
हा बघ ना, नाही फोन तरी लावू.
हा मी लावतो त्याला फोन.
अरे नक्की सापडेल का यार, मला तर टेन्शन आलं.
अरे भेटन, काय टेन्शन नको घेऊ, बस तू बस, त्यांना फोन लावतो मी. जर मोबाईल घरी फोन लाव माझ्या याच्यावरून, घरच्यांना सांग पोचलाय म्हणून.
हॅलो. हा आई, पोहोचलो बरं का. हा हा, दादाला पण सांग पोहोचलोय. हा हा चालतंय. हा सगळे नाही, पोरं पण चांगली, सगळे चांगले. हा नंबर हा मित्राचाच आहे, माझा मोबाईल चार्जिंग लावला ना त्यामुळं. हा सगळे चांगले आहेत सगळे. हा चालतंय. हा ठेवू का आई? हा.
काय ना आपण आलेलो आहे शहरात, इथे ना आपले काम आपल्याला सगळे करावं लागत आहेत.
हम्म.
आपले घरचे नाही इथं, आई बहीण आपल्या नाही, घरी असलो कसं आपण निवांत असतो, हे धुवा नाही तर नका धुवू.
बरोबर.
इथं स्वतःचे काम आपल्याला स्वतः करावं लागत आहे. तुझा डबा असेल तुला धुवावं लागेल, तुझे काही कपडे असतील ते तुझे तुझे धुवायचे, मस्तपैकी जायचं एकदम पाय बादली घ्यायची, पाणी भरायचं, तुला पाणी बिणी कुठून भरायचं काही मी सांगतो तुला.
आहे.
कळालं?
चालतंय.
चल पाणी.
ठीक येऊ का?
हा तेच घे.
चालतंय.
चल.
तरी तिथं आहे ना पहाटे पाच वाजता पाणी येतं, पाणी भरून ठेवावं लागत.
हा.
ते टिपाड आहे आपलं, तिथं पाणी भरून ठेवावं लागत.
हम्म.
पहाटे पाच वाजता पाणी येतं, टिपाड भरून ठेवायचं, झालं का?
हा.
मग याच्यात पाणी घे, मग आता याच्यातून पाणी ते घरात ठेव. बाद मी तुला बाथरूम बिथरूम दाखवून आणतो. हे ना अवघी इथं बाथरूम आहे, इथं बाथरूम बिथरूम आहे, अवघी बाथरूम आहे, इथं बाथरूम आहे.
हा. चालतं. हे का अलीकडलं? हा.
हो चालेल का?
हम्म.
जायचं असेल तर जाऊन ये.
नाही, मगाशी गेलो.
मग चल, बाकीचं सगळं दाखवलं आता तुला.
हा.
इकडं फिरायला जायचं.
चालते. कोण काय बोलत नाही ना पाणी गेलं?
मला सकाळी सातलाच कामाला जायचंय बाबा, झोपावं लागेल आता.
हम्म.
जरा वेळ बसू, गप्पा मारू.
भूक लागली रे. काय करावं?
अरे आपला तर नेमका गॅस संपलाय, आपल्या काय नाही येष्टो आहे, म्हणजे पेटवून बघतो.
हम्म. बरोबर, बघ ना तेवढी.
हा, बघतो मी बनवतो काहीतरी आपल्याला.
हम्म.
हा, दबड येते पण अरे याच्यात राखेलच नाही.
बरं जाऊ दे, आजचे दिवस मग खायचंच बाहेर हॉटेलमध्ये.
मग तू एक काम कर, आजच्या दिवस मला उसने दे पैसे, मी तुला उद्या देऊन टाकीन.
हा देतो, पण उद्यापासून नियोजन कर बा, कारण गावाकडून आलोय.
हा मग उद्या आपण म्हणजे संध्याकाळीच गॅस टाकी भरून आणू. मला उसने पैसे दे, गॅस टाकी भरून आणू तर मग तू.
बरं चालतंय, चल.
हा चल मग काहीतरी येऊ खाऊन.
ये अरे, पण माझ्याकडे थोडेच पैसे आहेत रे, बाकी सगळे त्या मोबाईलला होते.
अरे आलो आपण आहे ना, आहे ना थोडे पैसे आहे का आता, पहिलं खाऊन येऊ.
हम्म.
आलो ना आपण अख्खं घर धुंडू, सापडन मोबाईल, काही टेन्शन नाही.
चालतंय.
धुंडू आपण मोबाईल, पहिलं खाऊन येऊ, लय भूक लागली मला पण.
चेहरा तू म्हणलं का इथं लय महाग आहे रे.
अरे सिटीत आहे, तुला चांगल्या हॉटेलला नेलं, रोडच्या हॉटेलला नाही नेलं. कुठे रोडला खातो पहिल्याच दिवशी आलं गॅस बीस भरले आपण चांगलं बनवून खाऊ घरीच.
नाही, आहे बरोबर आहे.
फक्त गॅस भरून आणूच तर नाही का, गॅस बनवून भरून आणलं का आपण मस्त पैकी घरीच बनवायचं खायचं. अरे यार किती वाजले बघ बरं.
आठ वाजले.
अरे मला नऊ वाजता नाईट आहे, मी ना नाईटला जातो, मी सकाळी येतो, तू इंटरव्ह्यूला जा मग.
हम्म.
हा जातो मी, मला उशीर होतोय हा.
चालेल चालेल. हा, सावकाश जा.
कडी बिडी लावून झोप मग बिनधास्त.
हा चालते.
हा.
कपडे घालायला पाहिजे. ए बिया.
नाईट पॅन्ट कुठे गेली? शाळेला असं होतंय काय? पहिला मोबाईल गेला, आता नाईट पॅन्टही नाही. गायब काय होती वस्तू आहे?